नमस्कार मंडळी, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. कधी तुमच्यासोबत असं होतं का की सकाळी उठल्यानंतर वाटतं की सगळं शरीर थकून गेलंय, आतून एक जडपणा, जशी बशी थकवा आणि अंगात अजिबातच उठण्याची ताकदच नाही असं वाटत असेल, पाया हातामध्ये ताकद वाटत नाही, चालताना अंग ढिल्लं ढिल्लं वाटतंय आणि त्याचबरोबर मनामध्ये एक अंथरुणामध्ये पडून राहावं असे विचार येत आहेत, काहीच करू नये अशा अनेक प्रकारच्या गोष्टी तुमच्या मनामध्ये येत असेल तर कधी असं वाटतं की शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये थोडंसं थोडंसं दुखत राहतंय, मसल्समध्ये ताण वाढतोय आणि सांधे कडक कडक वाटतायत, कधी अंगात हलकासा कडकपणा जाणवतोय. जर हे सगळं तुम्ही वारंवार अनुभवत असाल तर हे सामान्य थकवा आहे म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असू शकतं. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल, ना कुठल्या तरी लिस्ट उपचारांची गरज भासेल, ना परदेशी टेक्निकची गरज भासेल. शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या घरातच दोन अशा गोष्टी आहेत, अगदी स्वस्त, सहज मिळणाऱ्या, पण प्रभाव मात्र अफलातून. जर या दोन गोष्टी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजेतवाने, मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागेल. या दोघांची खासियत म्हणजे दिसायला साध्यासुध्या असल्या तरी त्यांचा परिणाम एखाद्या महागड्या ट्रीटमेंटपेक्षा कमी आहे. वय तुमचं चाळीस असो, पन्नास असो, साठ किंवा सत्तर असो, या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि उत्साह भरतात जी कधी पंचवीस तीसव्या वर्षी असायची. या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात, पचन सुधारवतात, रक्त शुद्ध करतात, नसा स्नायू पुन्हा सक्रिय करतात. जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेणं सुरू करतात तेव्हा तुम्हाला जाणवायला लागतं की रोजच तुमचं शरीर आणखी बळकट, तीव्र आणि सक्रिय होत चाललंय. या गोष्टी केवळ थकवा आणि अशक्तपणा दूर करत नाही तर शरीरात दडून बसलेल्या जुन्या तक्रारींशी हळूहळू बाहेर यायला लागतात, ज्यामुळे शरीरात चाललेली जुनी घाण म्हणजेच टॉक्सिन्स तीही नैसर्गिकरित्या बाहेर पडते. अवयवांना परत ताजेतवाना मिळतो आणि पोषणद्रव्ये आधी मिळायला नव्हते तर ती आता भरपूर मिळायला सुरुवात होते. आता तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो की शेवटी या दोन गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या कशा व केव्हा घ्याव्यात याचे सविस्तर उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, ही माहिती फक्त स्वतःपुरती न ठेवता आपल्या कुटुंबात, मित्रपरिवारात आणि ओळखीच्या लोकांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. चला पाहूया पहिली गोष्ट कोणती आणि ती कशा पद्धतीने वापरायची. ही पहिली गोष्ट म्हणजे शेंगदाणे. मित्रांनो, तोच शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आहोत, ज्याला इंग्रजीत ग्राउंडनट आणि पीनट्स असेही म्हणतात. जो बाजारात वेगवेगळ्या प्रकारात, रंगात आणि आकारात सहज मिळतो. पण तो घेणं म्हणजे काही घेणं नाही. लक्षात ठेवा, देशी आणि लहान आकाराच्या शेंगदाण्यांना सगळ्यात जास्त फायदेशीर मानले जाते. कदाचित तुम्हाला वाटेल, शेंगदाण्यांसारखी स्वस्त गोष्ट काय काजू, ब बदाम आणि अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरेल. पण हे सत्य आहे की जर तुम्ही शेंगदाण्याचं सेवन ठराविक प्रमाणात, योग्य वेळेस आणि नियमित सुरू केलं तर ते तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि किफायतशीर टॉनिक बनू शकतं. आता बघूया की शेंगदाणे तुमच्या शरीरावर नेमका काय परिणाम करतात. तर बघा, शरीराच्या हाडांपासून जर तुमच्या गुडघ्यांमध्ये सतत दुखत क असेल, कमरेत कडकपणा असतो, दात ढिसूळ झालेले असतात, हाडांमध्ये नेहमी टणक आवाज येतो, तर लक्षात घ्या तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूपच उपयोगी ठरू शकतात. कारण त्यामध्ये भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असते, जे हाडांना आतून बळकट ठर करतं. आणि तितकंच नाही तर शेंगदाण्यात मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं, जे शरीरातील कॅल्शियम नीट शोषून घेतलं जातं. आणि यासाठीच खूप महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला वेगळं महागडं मॅग्नेशियम सल्फेट घेण्याची गरज नाही. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जा संस्थेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. जर तुम्हाला हातपाय झिणझिणीत होत असेल, अशक्तपणा, थरथर किंवा बधिरपणा जाणवत असेल तर समजून घ्या की तुमच्या नर्व्हस सिस्टीममध्ये अशक्तपणा आला आहे. अशा वेळेस शेंगदाणे खाणे एक खूप महत्त्वाचं असू शकतं. स्वस्त आणि प्रभावी घरगुती उपाय ठरतो. जर तुमचे हातपाय वारंवार बरे होतात, अंगाला हलकासा झटका जाणवतो, स्नायूंमध्ये दुखणं किंवा चालताना अंगावरती अजब सनसनाटी वाटते, तर हे संकेत असतात की तुमचे न्यूरॉन्स कमकुवत झालेले आहेत. याशिवाय जर हात थरथरतात, वस्तू उचलताना कंपन वाटते, लक्षात घ्या की हे केस गळत असेल किंवा डोळ्यांची दृष्टी कमी होऊ लागत असेल तर हे सगळं शरीरातील जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचं लक्षण आहे. शेंगदाण्यात vitamin B one, B six आणि बी व्हिटॅमिन ई आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळते, जे ह्या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. व्हिटॅमिन ही एक अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे, जे आपल्या शरीरातील फ्री रेडिकल्स नष्ट करते. त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, मुरूम कमी होतात आणि त्वचेला आणि पेशींना नवा ताजेपणा मिळतो. याचबरोबर शेंगदाण्यात झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम, हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषण द्रव्यही भरपूर असतात, जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात. हे तुमचं पचनशक्ती सुधारवतात आणि शरीरातील बळकटपणा वाढतो. तर शेंगदाण्यांचं सेवन हे तुमच्यासाठी एकदम योग्य आणि फायदेशीर आहे. आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं, तर किती प्रमाणात घ्यायचं, पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. शेंगदाण्यांबरोबर एक दुसरी गोष्ट जी आपल्याला अतिशय प्रभावी अशी ठरू शकते आणि ती वस्तू कोणतीही महाग नाही आहे, तर ते म्हणजे मनुका. होय, मनुका हा खूपच आपल्याला जे द्राक्ष असतात ना, तर त्या वाळवलेल्या द्राक्षांपासून बनवलेला मिळतो आणि तो खूप स्वस्तही असतो. ही मनुका वेगवेगळ्या रंगात, प्रकारात आणि आकारात फिकट पिवळ्या मनुकांना सामान्य मानतात, तर काही लोक गडद रंगाची, थोडी मोठी आणि थोडी महाग मनुका नावाने ओळखले जातात. पण जर तुमच्या घरी कुठलाही साधा मनुका असेल तरी तिचा वापर तुम्ही करू शकता, कारण ती सुद्धा एखाद्या औषधाइतकीच उपयोगी आहे. आता पुढे मी सांगणार आहे की शेंगदाणा आणि मनुका नेमकं कधी आणि किती प्रमाणात घ्यायचं. तर याआधी हे लक्षात घ्या की मनुका हे आरोग्यात किती जबरदस्त फायदे आहे. जर तुम्हाला रोज मनात ताण, डोकं भरलेलं वाटणं, छोट्या छोट्या गोष्टींवरती सतत विचार चालू राहणं, झोप न लागणं अशा तक्रारी असतील तर तुमच्या शरीरात हार्मोन्सचा समतोल बिघडलेला असतो. अशा वेळी मनुका हे अमृतासारखं काम करतं. मनुक्यांमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ला तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेज, उच्च रक्तदाब आणि हार्ट अटॅक यासारख्या समस्या दूर राहतात. मनुका शरीरात पोषण तत्वांच्या कार्यरत भरून काढते आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठतेने त्रासलेले असतात त्यांच्यासाठी मनुका खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसतो. त्याचबरोबर मनुका हा रक्त वाढवण्यासाठी सुद्धा मदत करत असतं, पण साखर कमी सुद्धा करत असते आणि साखर वाढत सुद्धा नाही. म्हणूनच डायबेटीस असणाऱ्यांनी सुद्धा मनुका खाल्ला तरीही त्यांच्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. मनुका केस दा घनदाट आणि चमकदार बनवते, चेहऱ्यावर उज्ज्वलपणा आणते, कारण तिच्यात असतात भरपूर खनिज आणि जीवनसत्व जी त्वचा आणि केसांसाठी अतिशय आवश्यक असतात. महत्त्वाचा प्रश्न की मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खायचे, तर याची माहिती आपण घेऊया. जर तुम्हाला नेहमी अंग जड वाटत असेल, थोडासा थकवा जाणवत असेल, सांधे आखडत असतील, स्नायूंमध्ये ताणतणाव जाणवत असेल तर जितके तुम्ही शेंगदाणे एक मुठ्ठीभर असतील तर ते तुम्हाला घ्यायचे आहे, पुरेसे होतात एक मुठ्ठीभर. तुमच्या वयाने तुम्हाला घ्यायचे आहेत. तुमचं वय खूप जास्त असेल तर थोडेसे कमी घ्या आणि थोडंसं तुमचं वय कमी असेल तर थोडंसं जास्त घ्या, कारण पचन क्षमता ही खूप महत्त्वाची असते. आता मनुक्यांबद्दल बोलायचं तर तुम्ही रोज दहा ते अकरा मनुके जे आहेत तर ते घेऊ शकतात, ते तितके पुरेसे आहे. तर ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. रात्री एका वाटीत पाण्यात भिजवून ते ते ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ते दोन्ही पदार्थ सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते खायचे आहेत. त्यामध्ये ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होते आणि त्यामुळेच.
तुम्हाला ते सकाळी खायचे आहेत. आता जर तुम्हाला ते तसेच खायचे नसतील तर मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही ते थोडेसे ग्ला पातळ त्याची प्युरी तयार करू शकतात आणि त्याचबरोबर ते पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही ते खाऊ शकतात किंवा सलाडवरती टाकूनसुद्धा खाऊ शकतात. अशा अनेक प्रकारे तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून आपली पचनक्षमता सुधारते, पोटा जे आहे तर ते व्यवस्थितरित्या काम करते आणि शरीरातील नव्वद टक्के त्रास हा आपोआपच कमी व्हायला सुरुवात होतो. तर हे तुम्हाला किती दिवस करायचं आहे तर तुम्हाला स कमीत कमी वर्षभर तरी हा जो उपाय आहे तर तो करावा लागेल. त्यावेळेसच तुमच्या शरीरातील सर्व दुखणे जे आहे तर ते कायमचे बंद होईल. करून बघा, फायदा होईल.